पुन्हा एकदा नव्याने घेऊन आलोय आळूच्या पानांची रेसिपी. तर आज आपण करणार आहोत आळूच्या पानाची कुरकुरीत भजी. तर पाहूया आपण रेसिपी. नमस्कार, आज आपण बनवणार आहोत आळूच्या पानाची भजी. तर त्यासाठी मी पानं स्वच्छ धुवून घेतली, ती सुकवून घेतली आणि त्यानंतर एकात एक पानं घालून अशी गुंडळी करून त्याची पातळ अशी कटिंग करून घेतलेली आहे. म्हणजे आपल्याला भजी अशी छान कुरकुरीत आणि मोकळी होतात अशी उभं पानं चिरून घेतली की. तर आता आपण ही सगळी पानं कट करून घेऊया. आणि जर तुम्हाला जास्त मोठं नको असेल तर असं मधी एक कट करून मग पानं कापून घ्या. तर मी दोन्ही पद्धतीने तुम्हाला पानं कापून दाखवली आहे, पाहू शकता तुम्ही. एक असं उभे आपण जसा उभा कांदा चिरतो त्याप्रमाणे आणि हे असे थोडेसे बारीक चौकोनी कटमध्ये असं दोन्ही पद्धतीने तुम्हाला मी कट करून दाखवले. तर जर तुम्हाला परोठे करायचे असेल तर असं बारीक कट करायचा आणि भजीसाठी असा थोडा उभा. मैत्रिणींनो, आपण घेतलं एक वाटी बेसन आणि आपण उभी चिरलेली आळूची पानं घेतली आहे. यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे ओवा. तर छोटा एक चमचा मी ओवा घातला आहे. याच्यामध्ये आपण घालायची एक चमचा हळद, याच्यामध्ये घालायचे थोडंसं हिंग आणि लसूण आणि लाल मिरचीची जी पेस्ट बनवलेली आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही बनवा लसूण आणि लाल मिरच्या, तर ती पेस्ट मी घेतलेली चवीनुसार. आता हे सर्व आपल्याला पाणी घालून मिक्स करायचं आहे छान. तर आता मी याच्यावर पाणी घालते आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी चिमूटभर सोडा घालायचा याच्यामध्ये आणि आता आपण हे मिश्रण छान मिक्स करून घेऊन 4-5 मिनिटं आपण रेस्ट करायला ठेवायचे आणि त्याच्यानंतर आपल्याला याची भजी काढायची आहे. त्यामध्ये एक चमचा तीळ घातले. आता मस्त हे भजीचं पीठ भिजलेलं आहे छान आणि मी 10 मिनिटं याला भिजून दिलंय. आणि आता आपण याची तेलही मी वरती तेल तापून झालंय आणि आता याच्यावर आपण ही कुरकुरीत आळूची मस्त भजी करणार आहोत. बाहेर असा पाऊस चाललाय आणि गरमागरम भजी खूप छान वाटतं खायला. श्रावण म्हटलं की हिरव्या पालेभाज्या भरपूर प्रमाणात येतात आत्ता. कोथिंबीर वडी, आळू वडी, आपल्याला हव्या त्या आकाराचे लहान मोठे असे तेलामध्ये सोडायचे.
चांगले कुरकुरीत होईपर्यंत, असे लालसर होईपर्यंत आपल्याला हे तळायचे. छान असे गोल्डन रंगावरती झाले की असे पलटी करून घ्यायचे. यावेळेस थोडासा गॅस स्लो करून घ्या. एकदम झटपट रेसिपी आहे ही, पटकन बनणारे आहेत. अशा प्रकारे मी आता सगळी भजी पलटून घेतली आहे आणि आता याही साईडने आपण 1-2 मिनटं तर आपली आता छान गोल्डन रंगावरती मस्त भजी तळून रेडी झालेली आहे. पाहू शकता किती सुंदर रंग आलाय आणि असं छान त्याचं तेल निथळून घ्या. अशी गरमागरम भजी आपली रेडी झाली आहे. आता आपण दुसरी भजी टाकून घेऊया. छान आपण असं लांब लांब अळूचा पत्ता कापला होता हा, त्याच्यामुळे असं ते काय होतं मोकळी होतात. मग फार बारीक कापली तर चिटकून जातात आणि असे लांब लांब कापले की भजी आपली अशी मस्त फुलतात छान. छान आपण असं लांब लांब अळूचा पत्ता कापला होता हा, त्याच्यामुळे असं ते काय होतं मोकळी होतात. मग फार बारीक कापली तर चिटकून जातात आणि असे लांब लांब कापले की भजी आपली अशी मस्त फुलतात छान.
तर माझी आता सगळी भजी तळून झाली आहे आणि छान अशी आपण गोल्डन रंगावर ती तळून घेतली आहे आणि मस्त कुरकुरीत झाली आहे एकदम. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर शेअर करा आणि जे नव्याने हा व्हिडिओ पाहतात त्यांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye, have a nice day.